श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. वेळ वेळ कोणासाठीही थांबत नाही. वेळेचा सदुपयोग नक्कीच करता यायला हवा. एक घोडा रस्त्याने चालला होता. समर्थ म्हणाले, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. आणि त्याच रस्त्याने पाठीवरून ओझे घेऊन जाणाऱ्या एका गाढवाला घोड्यानं पाहिलं व म्हणाला, अरे मूर्ख प्राण्या, पटकन बाजूला हो, नाहीतर माझ्या पायाखाली फुकट तुडविला जाशील. त्याचं हे उर्मटपणाचं बोलणं ऐकून ते गाढवसुद्धा निमूटपणे बाजूला झालं. पण त्या घोड्याचा उमेदपणा व त्याचा रुबाब पाहून गाढव मनातल्या मनात म्हणालं, देवा, हा जन्म मला ओझे वाहणाऱ्या गाढवाचा दिला आहेस, पण पुढचा जन्म मात्र मला अशा उमद्या घोड्याच्याच पोटी घाल, मात्र याचा उर्मटपणा मला देऊ नकोस. थोड्याच दिवसांनी एका लढाईत तो घोडा जखमी झाला व लढाईच्या दृष्टीने निकामी झाला. तेव्हा त्याच्या सरदार मालकाने त्याला एका कुंभाराला विकले. त्या घोड्याच्या दुर्दैवाने त्याचा मालक व त्या गाढवाचा मालक एकच होता. दोघांनाही आता कुंभाराचं साहित्य घेऊन बाजारात जाणे भाग असे. त्या उमद्या जखमी घोड्याला आपल्यासारखेच ओझे वाहताना, हमाली करताना पाहून आता गाढवाने पुन्हा प्रार्थना केली, हे देवा, या घोड्याचा शेवटचा काळ किती कठीण आहे रे. प्रथम वैभव भोगून हा आता अत्यंत कठीण दिवस काढत आहे. याच्या चलतीच्या काळात हा उन्मत्तपणे वागल्यामुळे याच्या या परिस्थितीबद्दल कोणालाही याच्याबद्दल सहानुभूती राहिली नाही. हे परमेश्वरा, असा उर्मट घोडा बनण्यापेक्षा मी आहे तो गाढवच बरं आहे.
म्हणजे समर्थाने उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त केला ना. ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वेळेप्रमाणे बदललं पाहिजे, काळाप्रमाणे नक्कीच बदललं पाहिजे. परंतु घोड्याला काय वाटलं की मी ऐटदार आहे, रुबाब आहे आणि माझ्यासमोर हा गाढव. परंतु गाढवाला सुद्धा वाटलं की मला बाजूला सारणारा हा तरी कोण आहे, घोडा आहे. मग त्याने परमेश्वराकडे काय विनंती केली की मला सुद्धा घोड्याच्या जन्मी यायचं आहे. पण शेवटी ज्याप्रमाणे शेवटची वेळ, शेवटचा काळ किती कठीण होता हे गाढवाने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. तेव्हा परमेश्वराला पुन्हा विनंती केली की नको, मला आहे तोच जन्म ठीक आहे. मग आपल्याला जो परमेश्वराने जन्म दिलेला आहे तो उत्तमच आहे ना, बरोबर की नाही? आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, ज्याप्रमाणे कधी कोणासमोर आपण रुबाब दाखवायचा नाही, उर्मटपणे बोलणं एखाद्याच्या मनाला लागून जातं. आपण आयटीत चालतो, आपल्याकडे थोडासा काही असेल तर आपण बघा एकमेकांना आयटीत बोलत असतो, रुबाबात बोलत असतो. परंतु शेवटी प्रसंग येणारा तो येतच ना. आता एकच मालक, त्याच्याजवळ सुद्धा घोडाच होता आणि त्याच्याजवळ सुद्धा गाढव होता, परंतु एक आयटीत वागायचा आणि एक हमाली करत, बरोबर की नाही? म्हणजे बघा भाग कसा दिलेला आहे. आपण सुद्धा तुलना करत असतो, परंतु तुलना शेवटी आपल्याला महागात पडतं. शेवटी अत्यंत कठीण दिवस का येतं? कारण शेवटी आपण कठीण काळ भोगत असतो, कठीण दिवस आपण पाहत असतो. मग ते कठीण दिवस का येतात? कारण पुढचे दिवस आपले सुखाचे आहेत. आणि आता जर आपण सुखाचे दिवस भोगले तर पुढे कठीण काळ हा नक्कीच आहे. म्हणजेच परिस्थितीप्रमाणे आपण बदलत गेलं पाहिजे. आपण आता जो आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे, या आयुष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे महत्त्वाचं आहे. गरीब आणि श्रीमंत कधी पाहायचं नाही. मला ह्याच्यासारखीच गाडी हवी, मला ह्याच्यासारखंच सर्व सोनं हवं, मला प्रॉपर्टी हवी. आपण देवाजवळ हेच मागतो, नाशिवंत सर्व गोष्टी मागत असतो की मला याच जन्मामध्ये हे सर्व मिळालं पाहिजे. हा लोभ झाला. परंतु समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जसे कर्म आपण करू तसंच आपल्याला मिळणार आहे, बरोबर की नाही? मग त्या कर्माप्रमाणे संपूर्णपणे आपल्याला त्याचं फळ मिळतं. मग फळाची अपेक्षा करू नकोस की आपल्याला काय मिळणार आहे म्हणून. फळ मिळवण्यासाठी कष्ट केले तर कष्टाची चीज, मेहनत केलं तर नक्की त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून विचार करा, कधी कोणाला उद्देशून बोलू नका, उर्मटपणाने बोलू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो रुबाब आहे तो रुबाब बाजूला ठेवून, जसं बघा ज्याप्रमाणे पाठीवरून घेऊन जाणारा गाढव त्याची परिस्थिती आणि घोड्याची परिस्थिती, शेवटी कोण हातबल झालं? घोडा रुबाबात होता, ऐटीत होता, शेवटी कठीण काळ त्याला भोगावा लागला की नाही? मग जसे आपण कर्म करू तसे भोग भोगणे आहेत. गाढवाची शिल्लक होती, गाढव शेवटपर्यंत बघा ऐटीत राहिला. कारण जेव्हा घोड्याने त्याला बाजूला सारलं तेव्हा तो निमूटपणे बाजूला सारला. कारण का? प्रामाणिकपणा, नम्रता. प्राण्यांकडून सुद्धा आपण शिकलो गेलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. त्यांना शिकवण द्यायला लागत नाही, त्यांच्याकडून आपल्याला बोध घ्यायला हवा. आणि नक्कीच बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. जर आपण त्यांच्याकडून शिकलो, निसर्ग आहे, निसर्गाकडून सुद्धा आपण शिकलो पाहिजे. कोणाकडून आपण जरी शिकलो तरी कधी कमी लेखायचं नाही. आपण अजून विचार करतो, अरे हा लहान मुलगा हा काय मला सांगणार, परंतु त्याच्याकडून सुद्धा शिकणारी गोष्ट आहे, ती आपल्याला माहीत नसते, परंतु त्या लहान मुलाला अवगत झालेली असते. आणि नंतर आपण विचार करतो, अरे आपण एवढे मोठे झालो, आपल्याला ही गोष्ट माहीत नाही पडली, परंतु या लहान मुलाला माहिती पडली, बरोबर की नाही? म्हणून मीपणा नसावा, अभिमान नसावा.
ज्याप्रमाणे बघा, परिस्थितीबद्दल कोणालाही याच्याबद्दल सहानुभूती राहिली नाही. मग तो कसाही वागत असायचा, मग लोकंसुद्धा त्यांना साथ देतील का? नाही आहे. आपण जर लोकांसोबत असे वागायला गेलो तर लोक आपल्याला बोलायला येतील का समोरचे? नाही येणार. कारण आपण रुबाबात बोलायला गेलो, ऐटीत बोलायला गेलो तर आपल्या कुठल्याही कामामध्ये येणारच नाही. म्हणून गाढवाने विचार केला, हे परमेश्वरा, असा उर्मट घोडा बनण्यापेक्षा मी आहे तो गाढवच बरा आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्याला आयुष्य प्राप्त झालेलं आहे ना, मग ठेविले आनंद तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.